नुकतेच आपल्याला छोट्या पडद्यावरील नवनवीन मालिका पाहायला मिळत असतात, तर जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असून नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. अशातच आता झी मराठी वाहिनीने नव्या मालिकेची घोषणा केली. या नव्या मालिकेतून झी मराठीचा लोकप्रिय चेहरा पाहायला मिळणार आहे. लागीर झालं जी या मालिकेमधून अभिनेता Nitish chavan म्हणजेच ajya हा घराघरात पोहोचला आहे. तर आता ajya हा झी मराठीच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. लाखात एक आमचा दादा असं या नव्या मालिकेचे नाव आहे. 10 मेला या मालिकेचा प्रोमो रिलीज करण्यात आला आणि त्यात लाखात एक आमचा दादा लवकरच असं कॅप्शन देण्यात आला. या प्रोमोमध्ये अभिनेता Nitish chavanची जबरदस्त एंट्री पाहायला मिळत आहे. खंडोबाच्या देवळाने या प्रोमोची सुरुवात होते, त्यानंतर घंटानाद होतो आणि सर्वत्र भांडार उधळण होताना पाहायला मिळत असते. या प्रोमोमध्ये नितेशच्या एंट्रीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि या नव्या मालिकेत नितीश बरोबरच 4 बहिणीही पाहायला मिळत आहेत. परंतु त्या 4 बहिणी कोण आहेत असा प्रश्न यांच्या चाहत्यांना पडला आहे. दरम्यान झी मराठीची लाखात एक आमचा दादा ही मालिका जी तमिळची लोकप्रिय मालिका अन्नाचा रिमेक आहे. तर तुम्हाला Nitish chavanच्या नव्या मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा व असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.